धुळे सुरत महामार्ग बनला मृत्यूचा सापळा. नवापूर जवळ पहाटे फॉर्च्युनर कारचा थरारक अपघात, प्रवासी किरकोळ जखमी. एक मोठी ब्रेकिंग न्यूज. धुळे सुरत महामार्गावरून जिथे रस्त्यावरच्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे पुन्हा एकदा एका मोठ्या अपघाताची घटना घडली आहे. रस्त्याच्या दुर्दशेमुळे पहाटेच्या सुमारास एक फॉर्च्युनर कार पलटी झाली आहे. ही घटना 5 नोव्हेंबर रोजी रात्री 2 ते 3 वाजेच्या दरम्यान अपेक्स हॉटेलजवळ घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूरहून सुरतकडे जाणारी एक फॉर्च्युनर कार या मार्गावरून जात असताना रस्त्यावर अचानक असलेल्या एका मोठ्या खड्ड्यात कार आदळली. खड्ड्याच्या तीव्रतेमुळे कारचे टायर जागीच फुटले आणि चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी झाली. सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. मात्र अपघाताची तीव्रता इतकी होती की कारच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात केवळ एक अपघात नाही, तर धुळे सुरत महामार्गावरील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिकांना बसलेला एक मोठा फटका आहे. गेल्या काही महिन्यापासून या मार्गावर मोठ्या प्रमाणात अपघातांची संख्या वाढली आहे आणि याला एकमेव कारण म्हणजे रस्त्याची झालेली दुरावस्था. स्थानिक नागरिकांनी आणि वाहनधारकांनी वारंवार संबंधित विभागाकडे आणि शासनाकडे रस्ता दुरुस्तीची मागणी केली होती, परंतु प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे आज पुन्हा एका वाहनाचे आणि प्रवाशांचे नुकसान झाले आहे. यामुळे नवापूरहून संपूर्ण महामार्गावरील रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करावेत अशी मागणी आता जोर धरत आहे. संबंधित विभागाने तातडीने या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन मार्ग पुन्हा सुस्थितीत आणावा, हीच नागरिकांची अपेक्षा. 24x7 news रिपोर्टसाठी वृत्तसंकलन विभाग.